एक जानेवारी अठराशे अठरा रोजीचा भीमा कोरेगावचा इतिहास हा सर्वपरिचित होऊ लागलेला आहे. आपण बघतोय की भीमा कोरेगाव रो या ठिकाणी या वर्षीचा दोनशे सहावा शौर्य दिन या ठिकाणी उत्सवात साजरा होतोय आणि राज्यातून जगभरातून या ठिकाणी मानव बांधव आणि बहुजन बांधव मोठ्या संख्येनं आपल्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी एकतीस तारखेपासूनच या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय की या ठिकाणी जे क्षेत्र आहे ते क्षेत्र नेमकं किती आहे, भीमा कोरेगावचा लढा नेमका काय, इतिहास काय आणि एकूणच ज्या पद्धतीनं ह्या जो न्यायालयीन लढा देखील या संदर्भामध्ये, या जागेच्या संदर्भात तो उभा राहिलेला आहे. आपल्यासोबत हा लढा जे निकरानं लढतायत ते ज्येष्ठ साहित्यिक, लेखक, व्याख्याते, अभ्यासक आणि संविधानकार दादाभाऊ अभंग आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेले आहेत आणि ते देखील या शौर्यभूमीमध्ये या ठिकाणी मानवंदना देऊन आज मॅक्स महाराष्ट्रावर आपली भूमिका मांडतायत. दादाभाऊ, काय सांगाल, ज्या पद्धतीनं या ठिकाणी भीमा कोरेगावचा इतिहास आहे, या इतिहासाबद्दल प्राथमिक स्वरूपामध्ये आपण काय सांगाल?
एक जानेवारी अठराशे अठरामध्ये भीमा कोरेगाव येथे ब्रिटिश आणि पेशवे दुसरा बाजीराव यांची लढाई झाली आणि या लढाईमध्ये बाजीराव पेशव्याचा पराभव झाला आणि ब्रिटिशांचं जे सैन्य आहे, ब्रिटिशांचं सैन्य जिंकलेलं आहे. या ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये अनेक जाती धर्माचे सैन्य असले तरी बहुसंख्याक हे तत्कालीन अस्पृश्य म्हणजे महार समाजाचे होते आणि म्हणून हे जे सैन्य हा जो विजय झालेला आहे, या विजयाचं स्मरण ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस साली या स्थळाला ऐतिहासिक अशी भेट दिलेली आहे आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या भेट दिलेली आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही तुमच्या जर तुम्हाला जर तुमच्या पूर्वजांचा इतिहास बघायचा असेल तर जा आणि भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर तुमच्या पूर्वजांचा इतिहास लिहिलेला आहे, तो इतिहास बघा. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वीस मार्च एकोणीसशे चौतीस सत्तावीस साली चौदा तळ्याचा सत्याग्रह करायचा होता आणि त्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहाच्या मध्ये अगोदर अस्पृश्य समाजामध्ये एक चैतन्याची, वीरत्वाची आणि शौर्याची भावना निर्माण करायची होती आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस साली या स्थळाला, ऐतिहासिक स्थळाला भेट दिली आणि सांगितलं, तुम्ही तुमचे पूर्वज शूर होते, तुम्ही शूर आहात, कुणाच्याही दहशतीला घाबरू नका. हा बाबासाहेबांनी इथं येऊन मेसेज दिलेला आहे.
एकूणच आपण बघतोय की ज्या पद्धतीनं आता भीमा कोरेगावचा जो इतिहास आहे तो उजेडात आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर जगभरामध्ये याच्यावर अभ्यासक अभ्यास करतायत आणि आत्ता जी संख्या आपण बघतोय की दोन हजार वीसपासून आता तीन वर्षामध्ये जी संख्या लाखोमध्ये होती, ती आता कोटीच्या घरामध्ये देखील जाण्याची शक्यता वर्तवली जाते. ज्या पद्धतीनं देशभरातून जगभरातून अनुयायी येतात त्यांना अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी या क्रांतीस्तंभाच्या, शौर्यस्तंभाच्या, विजयस्तंभाच्या बाजूची जी आसपासची जागा आहे ती जागा खूप अत्यल्प आहे, कमी आहे असं या ठिकाणी म्हटलं जातं आहे. आणि याच्याच अनुषंगानं आपण जो न्यायालयीन लढा अतिक्रमणाच्या विरोधामध्ये उभारलेला आहे, न्यायालयीन लढाई सुरू आहे, ही नेमकी लढाई कशा संदर्भात आहे, काय सांगाल?
नाही, आपण जर बघितलं तर भीमा कोरेगावची ही जी जागा आहे तीन हेक्टर शहाऐंशी आर म्हणजे पावणे दहा एकर जमीन आहे. आपण उभे आहोत ही पूर्ण जागा विजयस्तंभाची आहे. ह्या बाजूला अनधिकृत बांधकाम होती. तुम्ही हा जो स्तंभ आहे हा तेरा आरमध्ये म्हणजे तेरा गुंठ्यामध्ये, म्हणजे केवळ जागे जागा अतिक्रमण नाही, हा विजयस्तंभ सुद्धा अतिक्रमणामध्ये आहे. लोकांचा खूप मोठा गैरसमज आहे की जागा जागेचा काही संबंध नाही, हा विजयस्तंभावर सुद्धा अतिक्रमण आहे. आणि म्हणून विजयस्तंभावर प्रवेश करण्यासाठी आपल्याला न्यायालयीन परवानगी घ्यावी लागते. दोन हजार अठरापासून आपण दरवर्षी न्यायालयीन परवानगी घेतो. म्हणजे आंबेडकरी समाजाला माहीत नाहीये की तुम्ही नुसतं येता, एक तारखेला येता आणि दोन तारखेला घरी जाऊन झोपता, परंतु या जागेमध्ये प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला हायकोर्टाची परवानगी घ्यावी लागते आणि ती परवानगी मी स्वतः दरवर्षी घेतोय. जे लोक न्यायालयाची परवानगी घेत आहेत ते लोक दुसरीकडे आणि इथं जत्रेला आलेले लोक इकडे वेगळे. मला वाईट वाटतं हे जे आंबेडकरी जनता आहे की आपलं घर असून आपल्या घरामध्ये जाण्यासाठी जर न्यायालयाची परवानगी घ्यावी लागत असेल तर समाज म्हणून आपली म्हणजे काय लज्जास्पद बाब आहे. मुळात न्यायालयाची परवानगी का घ्यावी लागते तर जेव्हा ही लढाई झाली आणि ह्या लढाई झाल्यानंतर हा स्तंभ बांधण्यात आला बावीस मार्च तेरा मार्च बावीस तेरा मार्च बा एकोणीसशे अठराशे बावीस साली या स्तंभाची उभारणी झाली, भूमिपूजन झालं आणि तेरा डिसेंबर अठराशे चोवीसला याचं काम पूर्ण झालं. याचं काम पूर्ण झाल्यानंतर हा स्तंभ हा स्तंभाचं देखरेख करण्यासाठी, या स्तंभाच्या दिवाबत्ती करण्यासाठी, साफसफाई करण्यासाठी या स्तंभाच्या इथे एक खंडोजी बिन माळवतकर इथे रखवालदार म्हणून ठेवला होता, केअरटेकर. आणि या ते केअरटेकरला बाजूच्या पाच गावांमध्ये दोनशे साठ एकर जमीन ही उदरनिर्वाह करण्यासाठी दिली होती. म्हणजे तुझ्या पोटा पाण्याची व्यवस्था म्हणून तुला दोनशे साठ एकर जमीन ही त्या माळवतकरला दिलेली होती. आता ह्या माळवतकरला जागा दिल्यानंतर इथे फक्त त्यांनी इथं राहायचं होतं, त्याचं इथं एक छोटंसं घर होतं, आज आहे की नाही माहीत मला नाही इथे. आणि या माळवतकरला दिल्यानंतर माळवतकर कुटुंबाने सुरुवातीला वहिवाट म्हणून लावलं, वहिवाट नंतर इतर अधिकारामध्ये नावं घुसवली. या भीमा कोरेगाव ह्या जागेचा जो सातबारा आहे हा जयस्तंभाच्या नावाने आहे.
आणि हा सातबाऱ्यावर माळवतकर कुटुंब आलं, नंतर त्यांनी अतिक्रमण चालू केलं, इकडे बांधकामं केली, इकडे बांधकामं केली, आता ते आम्ही तोडून टाकलेली आहेत. आणि हे जागा संपूर्ण कॅप्चर करायचं ठरवलं. आणि जेव्हा आम्हाला समजले की ह्या जागेचा माळवतकरचा काही संबंध नाही, म्हणून मग आम्ही इथे भीमा कोरेगाव विजयस्तंभ संरक्षण आणि संवर्धन समिती स्थापन केली. आणि समिती स्थापन केल्यानंतर इथलं जे माळवतकर कुटुंबाने बांधलेलं सगळं बांधकाम तोडून टाकलं. यानंतर ह्या जागेवर ज्या माळवतकरांनी इतर अधिकारामध्ये माळवतकर कुटुंबाने जे नाव टाकलं होतं सातबाऱ्यामध्ये, ते नाव कमी करण्यासाठी मी त्या काळामध्ये पंधरा नऊ दोन हजार पंधरा रोजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांची भेट घेतली. राजकुमार बडोले यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर त्या जागेचा संपूर्ण सर्वे झाला. माळवतकर कुटुंबाला सुद्धा संधी दिली की या जागेची तुझ्याकडे काय डॉक्युमेंट्स आहेत तुमच्याकडे, तुम्ही ते डॉक्युमेंट्स घेऊन या. परंतु कुठल्याही प्रकारची डॉक्युमेंट्स माळवतकर कुटुंबाकडून गेली नसेल किंवा ती चुकीचे वाटले असेल, म्हणून एस डी ओ म्हणजे उपविभागीय अधिकारी ज्योती कदम यांनी या जागेमधला निकाल हा सांगितला आणि माळवतकर कुटुंबाचं नाव पाच सहा दोन हजार सतरा रोजी काढून टाकलं. आज ह्या जागेचा मालक माळवतकर नाही, तर ही जागा आहे ती जयस्तंभाच्या मालकीची आहे. यानंतर माळवतकर कुटुंब अपर आयुक्ताकडे गेलं महसूलच्या, तिथं सुद्धा माळवतकराचं नाव कॅन्सल झालं. त्याच्यानंतर माळवतकर कुटुंबाने जो उपविभागीय अधिकारी यांचा निकाल होता त्या निकालाच्या विरोधात माळवतकर कुटुंब सिव्हिल कोर्टामध्ये गेलं, तिथं सुद्धा त्यांचं अपील फेटाळलं. यानंतर ते डिस्ट्रिक्ट कोर्टात गेलं, तिथं सुद्धा त्यांचं अपील फेटाळलं. सध्या हे मॅटर आता हायकोर्टामध्ये आहे आणि एक निवा निवास सिव्हिल कोर्टामध्ये आहे की ह्या जागेचा मालक मी आहे, ही जागा माझ्या मालकीची आहे. एक लक्षात घ्या, ही जागा मालकीची याचा अर्थ स्तंभ सुद्धा मालकीचा आलेला आहे. लोकांचा गैरसमज आहे, कारण तुम्ही मला हा चारही बाजू जमीन ही ही जमीन आणि मध्ये स्तंभ आहे. जेव्हा वाद हा तीन हेक्टर शहाऐंशीचा आर आहे, जर तीन हेक्टर शहाऐंशी आर म्हणजे त्यामध्ये तेरा गुंठे स्तंभ सुद्धा आहे आणि तो स्तंभ माळवतकराच्या ताब्यात असल्या कारणामुळं आपल्या कोर्टातून ऑर्डर घ्यायला लागते. ह्या जागेत जायला नाही तर त्यात तुम्हाला जो प्रवेश भेटणार आहे त्या प्रवेशासाठी तुम्हाला एकतीस डिसेंबर आज रात्री बारा नंतर तुम्हाला एंट्री आहे ऑफिशियल. उद्यापर्यंत तुम्हाला उद्यापर्यंत उद्या तुम्ही इथं दिसले नाही पाहिजे, हायकोर्टाची ऑर्डर आहे.
अशा प्रकारची कोर्टाची प्रत्येक वर्षाला ऑर्डर घ्यायला लागते. हे मॅटर सध्या हायकोर्टामध्ये आहे आणि सिव्हिल कोर्टामध्ये आहे. हायकोर्टामध्ये आहे, सिव्हिल कोर्टामध्ये आहे. गेले सहा वर्ष हे स्टेटस्को मिळालं आहे त्याला त्याला हायकोर्टामध्ये स्टेटस्को मिळालेला आहे आणि जिल्हाधिकारी बरोबर येत नसल्या कारणामुळे ही केस काय बोर्डावर येत नाही आणि त्यामुळे ते पेंडिंगमध्ये हायकोर्टामध्ये आहे.
एकूणच सर आपण ब-, बघतोय की भीमा कोरेगाव म्हटलं की तो अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा एक विषय बनलेला आहे आणि ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाज असेल किंवा आंबेडकरी नेते आहेत याबाबत हे इतका मोठा आपण लढा लढताय, तर त्या आंबेडकरी नेत्यांची काही जबाबदारी म्हणून त्यांचा तुम्हाला पाठिंबा आहे का?
मी आंबेडकरी नेत्यांना सर्वांना भेटलेलो आहे. म्हणजे माझ्याबरोबर बेळमकर साहेब आहेत, आम्ही दीपक भाऊ निकाजीला जाऊन भेटलेलो आहे, बरोबर की नाही? म्हणजे सगळे नेते, मी नावच घेत नाहीत, रिपब्लिकन पक्षांच्या सगळ्या नेत्यांना जाऊन भेटलेलो आहे. कुठल्याही नेत्यांनी काही प्रतिसाद दिलेला नाही. आता उद्या इथे येतील, आजपासून भाषणं करतील, असं झालं, असे कापले, तसे कापले, हे कापले, ते कापले, पण भीमा कोरेगावच्या जागेचा एकही नेता शब्द काढणार नाही. आता ते का काढत नाही हे आंबेडकरी जनतेने विचारलं पाहिजे. त्यांची नेमकी काय गेम आहे. मी सगळ्यांना भेटलेलो आहे, सगळ्या नेत्यांना सांगितलेलं आहे, पण ते हा शब्द बोलत नाहीत. आता ते का बोलत नाही हे मी सांगू शकत नाही. आता मी अशा ठिकाणी आलेलो आहे का इथून मी मागे जाऊ शकत नाही, कारण हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. ही जागा बाजार मूल्याने किती आपल्याला माहीत नाही आहे, पण हा स्तंभ आपल्या पूर्वजांच्या इतिहासाचा आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितले होतं की महार जातीत जन्मलो मला याचा अभिमान आहे. बाबासाहेब आयुष्यामध्ये कधीही असे एका जाती बोलले नाही, ह्या जयस्तंभासाठी बोललेले आहेत. आणि म्हणून जे बाबासाहेब नतमस्तक झालेला हा स्तंभ आहे. मी काय फक्त जागा असते म्हणून मी लढलो नसतो. दोनशे साठ एकर जमीन तिकडे आहे, मी अजून तिथं सात मी तिकडे काहीच बघत नाही. मला जागेचा संबंध नाही आहे. ही तीन एकर शहाऐंशी हजार जागेचा नाही आहे. लोकांना वाटेल जागेचा वाद नाही आहे. हा जयस्तंभच अतिक्रमणित आहे. या जयस्तंभाचा मालक अतिक्रम म्हणजे माळवतकरांच्या ताब्यात आहे, कब्जात आहे. लोकांना वाटत जागा जागेचा विषयच नाही आहे. दोनशे साठ एकर जमीन बाजूला आहे त्याच्या, मी तिकडे कशाला काय करतोय. जयस्तंभ हा अतिक्रमणित आहे. रिपब्लिकन नेते विचारित नाहीत. आणि ही जी जनता आहे ना, ही आता येतील, रात्री इथं घेतील, उद्या एक तारखेला येतील, दोन तारखेला जाऊन झोपतील, पंधरा डिसेंबरला यांच्या तलवारी सुरू होतील परत. ऐसा काटेंगे आणि वैसा काटेंगे. पुढच्या एक तारखेपर्यंत दोन तारखेला एकही माणूस भीमा कोरेगावचा विषय काढणार नाही. मी सर्वांना विनंती करतो मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून, बांधवांनो, त्याच्या माळवतकरच्या बाजूकडून मोठी शक्ती उभी राहते.
आपल्याला जर ही न्यायालयीन लढाई जर व्यवस्थित लढायची असेल तर गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आपण जनजागृती अभियान स्थापन केलं पाहिजे. ही न्यायालयीन लढाई काय आहे ही समजून घेतली पाहिजे. मी काही गोष्टी तर बोलत शकत नाही, कारण मी स्वतः प्रतिवादी आहे, मी पार्टी आहे कोर्टामध्ये, न्यायप्रविष्ट प्रकरण आहेत. परंतु मी तुमच्या येथे येऊन, तुमच्या गावामध्ये येऊन, तालुक्यामध्ये येऊन, जिल्ह्यामध्ये येऊन आपण छोट्या छोट्या बैठका घेऊ आणि हा लोकांचा जो हा लोकलढा आहे, जनलढा आहे, प्रत्येक माणसाला समजून सांगू आणि प्रत्येकाला याच्यामध्ये आपण समाविष्ट करू. जर आपण सर्वजण एकत्र आलो तर निश्चितपणे हा लढा आपण जिंकणार आहोत, लढणार आहोत आणि जिंकणार आहोत.
आपल्यासोबत या ठिकाणी दादाभाऊ अभंग होते, त्यांची तळमळ आपण या ठिकाणी बघतोय. Max Maharashtraच्या माध्यमातून त्यांनी तमाम आंबेडकरी बहुजन समाजाला आव्हान केलेलं आहे की ज्या पद्धतीनं महामानव डॉक्टर babasaheb ambedkar या विजयस्तंभाला न चुकता एक जानेवारीला अभिवादन करण्यासाठी आणि मानवंदना देण्यासाठी यायचे, तो हा विजयस्तंभ आहे आणि तो विजयस्तंभ जो आहे तो अतिक्रमणाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेला आहे. कित्येक दिवसापासून, कित्येक वर्षापासून कागदपत्री आणि न्यायालयीन लढे लढा जो आहे तो दादाभाऊ अभंग न्यायालयात लढतायत. आंबेडकरी समाजासह आंबेडकरी नेत्यांना देखील त्यांचं आव्हान आहे की सर्वांनी यासाठी जनजागृती करून एक जनलढा उभारला पाहिजे, जेणेकरून हा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला हा विजयस्तंभ आहे तो मोकळा श्वास घेईल. धम्मशील सावंत, Max Maharashtra, Bhima Koregaon, Pune.